नमस्कार मंडळी, कसे आहात? गणेशोत्सवाच्या प्रसन्न सकाळी मी तुमचे स्वागत करते माझ्या चॅनलवरती. तर आज आईदादांते येणार आहेत आमच्या गणपती बाप्पाच्या दर्शनाला. आईदादांते म्हणजे माझे सासू सासरे आणि त्यांच्यासाठी मी आज जेवणाचा खास बेत आखलेला आहे. तो काय आहे ते सुद्धा मी सांगणार आहे, मी काय काय केलेलं आहे ते. आणि आता माझी तीच लगबग चालू आहे. इथे मी आता भाजीची तयारी करते आहे. वरण भाताचा कुकर ऑलरेडी लावून झालेला आहे, पीठ मळून झालेलं आहे, बेसिक तयारी सगळी झालेली आहे. आता मी संपूर्ण स्वयंपाक करून घेते आणि मग तुम्हाला सांगणारच आहे की काय काय बनवलेलं आहे जेवणात. आणि हा व्लॉग म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावा की आम्ही कसा आमचा दिवस साजरा केला, एन्जॉय केलं सगळ्यांनी मिळून. कधीतरी सगळे एकत्र येतात, मग खूप छान वाटतं. एकत्र आल्यावर गप्पा गोष्टी होतात आणि जेवणसुद्धा खास होऊन जातं त्या दिवशी, साधं का करेना. <laughs> तर आजच्या जेवणात काय काय आहे ते सांगते. मी इथे मलाई पनीर बनवत आहे आणि पनीरसुद्धा मी घरीच बनवलेलं आहे. घरचं पनीर आम्हाला खूप आवडतं, म्हणून मी अधनमधनं शक्य तितकं घरीच बनवते पनीर तर. आणि इथं मी पनीरची सॉफ्ट भाजी करते आहे, जास्त मसालेदार नाही करत आहे. आणि श्रीखंडपुरीचा बेत होता, श्रीखंड म्हणजे आम्रखंड आणलेला आहे. तर श्रीखंडपुरीचा बेत होता, पण तेलकट आईदादांना जास्त चालत नाही, डॉक्टरनी नाही सांगितलेलं आहे मसालेदार आणि तेलकट खाण्यासाठी, म्हणून मग मी पुऱ्या कॅन्सल करून साध्या पोळ्याच केलेल्या आहे. आणि इथे मलाई पनीरची तयारी करत आहे आणि बस मग मसाला तळून झाल्यावर पनीर घालेल आणि आपली भाजी रेडी आहे. आणि वरण तर मी ऑलरेडी प फोडणीला दिलं आहे, तुम्ही पाहिलंच असेल. तर झालं मग आपलं वरण भात रेडी आहे, भाजी रेडी आहे. आणि नंतर मग आरती वगैरे झाल्यानंतर मग मी मस्त गरम गरम पोळ्या टाकल्या आणि मग आम्ही जेवणं केली सगळ्यांनी एकत्र मिळून, गप्पा गोष्टी केल्या आणि आजचा दिवस मस्त एकमेकांसोबत घालवला. तर I hope तुम्हाला आजचा माझा हा छोटासा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच छान छान व्हिडिओ घेऊन मी तुमच्या भेटीला येत असते. तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.